नमस्कार मित्रांनो, मी Vishal vartha आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या Aadivasi Trending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एका नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे Odhni Tuzi. गाण्याचं नाव आहे ओढणी तुझी. तर या गाण्याचा टीजर अपलोड झालेला आहे आणि हे पूर्ण गाणं कोणत्या चॅनलवर येणार आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभाग आहेत आणि कोणकोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत अक्षय वावरे आणि Sanjana Mahale. गीतकार आहे रोहित धांगडे. सहकलाकार आहेत राहुल कदम, संदीप विघ्ने, रोहन विघ्ने आणि दर्शना बाबर. स्टोरी आणि डायरेक्टर आहे अविनाश खरपडे. संगीत संयोजक मिक्स मास्टर आहे RK king, Rohit Khutade. Videography editor आहे जयेश कदम, JK. विशेष आभार संदेश कडू आणि गणेश विघ्ने. निर्माता आहे अक्षय वावरे. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं Akshay Music या चॅनलवर येणार आहे. चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि असेच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.